संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीचे निकाल या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये ओबीसी प्रवर्गातून नीलकंठेश्वर पॅनल हे 440 मतांनी पुढे आहेत. त्याचबरोबर NTमध्ये 984 मतांनी नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार या ठिकाणी पुढे आहेत. यामध्ये ओबीसी प्रवर्गाचे रामचंद्र नाळे हे सहकार बचावचे उमेदवार यांना 3644 मते मिळाले. त्याचबरोबर अजित पवार गटाचे उमेदवार नितीन शेंडे यांना 4120 मते मिळाले. त्याचबरोबर भटक्या जातीचे जमातीचे उमेदवार विलास देवकाते यांना 4269 मते मिळाले. ते विलास देवकाते हे उमेदवार अजित पवार गटाचे निळकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आहेत. त्याचबरोबर सूर्याजी देवकाते यांना 3288 मते मिळाले. ते सहकार बचाव पॅनलचे उमेदवार आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला माळेगाव सहकारी साखर कारखाना निकाल येत आहे. त्याचबरोबर महिला प्रवर्गामध्ये सहकार बचाव पॅनलच्या उमेदवार राजश्री कोकरे यांना 2022 मते मिळालेली आहे. त्याचबरोबर अजित पवार गटाचे संगीता कोकरे यांना 2161 मते मिळाल्याचा निकाल आपल्याला हाती लागतोय. त्याचबरोबर अजित पवार गटाच्या ज्योती मुलमुले यांना 1959 मते मिळाल्याचे समजते आहे. त्याचबरोबर सहकार बचाव पॅनलच्या उमेदवार सुमन गावडे यांना 1545 मते मिळाल्याचे वृत्त आत्तापर्यंत आपल्या आपल्या हाती मिळालेले आहे. त्याचबरोबर इथून पुढच्या अपडेट मिळण्यासाठी आपण प्रीतिसंगम डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा.